श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि तुमचं आजचा दिवस स्वामी कृपेने खूप आनंदात जावो. तर आज मी बनवणार आहे आळूची वडी. तर आळूची वडीची रेसिपी ऑलरेडी मी एक टाकलेली आहे, पण ती पानं अशी कापून टाकली कोथिंबीर वडीसारखं, तशी ती रोल बनवून आळूवडी बनवून दाखवलेली आहे. आता मी वेगळ्या आपली जी नॉर्मली सगळेजण बनवतात ना तशीच मी आळूवडी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर बघूया आपण आळूवडी कशी बनवायची ते. बघा, आळूवडी बनवण्यासाठी मी आज हिरवी मिरची आणि लसूण घेणार आहे. ही हिरवी मिरची घेतली आहे, ही 15 ते 8 हिरवी मिरची आहे आणि लसूण एवढं भरपूर सारे लसूण सुद्धा घेतलेला आहे. आणि आता हे मी पहिलं मिक्सरला लावून घेते, त्याची पेस्ट करून घेते. हे बघा, आपलं हे मिक्सरला मी असं लावून घेतलेलं आहे, एकदम बारीक चांगलं करून घेतलेलं आहे. आता मी काय काय घेतलंय, मी थोडेसे तीळ सुद्धा घेतलेले आहे, थोडासा ओवा सुद्धा घेतलेला आहे आणि हा एक लिंबू आहे ना, आपल्याला पूर्ण एक लिंबू टाकायचा आहे. लिंबू टाकल्याने काय होतं, ते घशामध्ये खवखव करत असतील जर पानं तर मग हे लिंबू टाकल्याने अजिबात खवखव करत नाही आणि चांगले आपले उकळून घेतले ना तरीही आपले पानं खवखव करत नाही. म्हणून जर आपण चांगले शिजवायचे किंवा लिंबू तरी टाकायचा किंवा चिंच असेल तर चिंच पण टाकू शकता. कोणी कोणी चिंच गुळाचं पाणी करून ते पण टाकतात. आम्हाला गोड आंबट नाही आवडत आहे म्हणून आम्ही फक्त लिंबू टाकणार आहे. आणि ही आहे ना 20 पाने आहेत, तर 20 पानांसाठी मी बघा इथे 18 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 गड्ड्या लसूण असेल तर एवढं प्रमाण मी याच्यासाठी घेतलेलं आहे. तर आता मी काय करते, लिंबू पहिला कापून घेते आणि आपल्याला चण्याचं पीठ लागणार आहे, चण्याचं पीठ टाकू आपण. आता मी याच्यामध्ये पहिलं पीठ घेते चण्याचं. आता आपली मोठी मोठी 20 पाने आहेत, म्हणजे आपल्याला पीठ सुद्धा भरपूर लागणार आहे. एवढं पीठ आपल्याला भरपूर होणार आहे. आता याच्यामध्ये मी पहिला हे ओवा आहे ना तो थोडा क्रश करून टाकते. हे तीळ सुद्धा टाकते आणि आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे.
आता बघा लिंबू सुद्धा मी टाकून घेतलाय आणि जो लिंबू आपण पिळून घेतलाय ह्याच्यामध्ये, हाच लिंबू आहे ना आपण जेव्हा आपल्याला वड्या उकडायला ठेवायच्या आहेत ना, हे बघा हे मी हे टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवणार आहे आणि ह्या चाळणीमध्ये आपल्याला वड्या ठेवायच्या. तर ह्या पाण्यामध्ये आपण काय करायचं, जो आपण लिंबू याच्यामध्ये पिळून घेते ना त्याची जी साल आहे तीच टोपामध्ये टाकून टाकायची. म्हणजे काय होतं, ती टोप आहे ना असं काळा होत नाहीये. आणि आता इथे आपण घेऊया हे मिरचीचं वाटण. आता हे वाटण आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायची थोडीशी हळद आणि मीठ. आणि हळद बस झाली, आता मीठ टाकूया आपण. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता मी हे जे मिक्सरमध्ये वाटलेलं आहे ना तेच पाणी मी थोडंसं धुवून पण घेणार आहे, म्हणजे त्याला मिरचीची पेस्ट जे लागलेली ती आपल्या मिश्रणामध्ये मिक्स होऊन जाईल. आता ह्याचं व्यवस्थित मी मिश्रण तयार करून घेते. इथे बघा हे बॅटर मी आपलं तयार झालेलं आहे वड्या बनवण्यासाठीचं. आता हे मी साईडला ठेवते आणि इथे काय, इथे ना ओट्यावरच मी बनवणार आहे. इथे ओटा थोडा साफ करून घेते आणि नंतर ओट्यावरच मी वड्या बनवायला घेणार आहे. तर हे मी साईडला ठेवते पहिला. इथे बघा वड्या बनवायला घ्यायचे आपल्याला. त्याच्या आधी मी काय करणार आहे, गॅस चालू करून देणार आहे. त्याच्याने पाणी टाकलेला जो टोप आहे तो गरम करायला ठेवणार आहे मी पाणी, आणि गॅस आहे ना कमीच ठेवणार आहे तोपर्यंत पाण्याला उकळी येईल. आणि चाळणी काढून ठेवते साईडला आणि गॅस चालू केला आहे, बारीक गॅस ठेवलेला आहे मी. आणि इथे वड्या बनवायला घेते तोपर्यंत. इथे बघा मी 4 ते 5 पानांची एक वडी बनवणार आहे. आता मी इथे 5 पानं घेतलेले, 5 पानांची मी एक वडी बनवते. आणि हे आपल्याला काय करायचं, हे थोडंसं जाडसर असतं ना ते थोडं कट करून घ्यायचं आहे. हे असं थोडंसं वरचं वरचं असं ना हळू असं काढून टाकायचं. हे असं करून मी सगळ्यांचं काढून घेणार आहे.
हे बघा, हे असं काढून टाकायचं. थोडंसं जाडसर असेल ना तर काढून टाकायचं, नसेल तर काय हे नाही आहे. आता ह्याचं तर एवढं काय नाही आहे, ह्याचं नाही काढलं तरी चालेल, पण थोडंसं मी काढते बघा. असं काय होतं, पानं फाटायची पण भीती असते आणि पानं फाटली तरी काय प्रॉब्लेम नसतो, तरी आपली वडी बनवता येते आपल्याला, म्हणून एवढं काय हे करायचं नाही पानं फाटली तर. हे बघा, बरंचसं असं जाडसर निघतं. तर आपलं हे जाडसर असं काढून झालेलं आहे. आता मी वडी बनवते. पहिलं आपल्याला असं पान ठेवायचं आहे आणि याच्यावर हे बॅटर आहे ना असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला बोटांनी. असं पूर्ण पानावर व्यवस्थित हे बॅटर असं लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, दुसरं सुद्धा पान आहे ना, जे मोठं पान असतं ना तेच पान आपल्याला असं हे ज्याचा इथं एंडिंग असतो ना त्याच्यावरच आपल्याला हा दुसरा ठेवायचा असतो असं. हे अशा प्रकारे हे ठेवून घ्यायचं. आणि पहिल्यांदा खालती ना दोन मोठी पाने ठेवायची, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर छोटी ठेवली तरी चालतात. असं बोटानेच पसरवायचं आहे आपल्याला हे. हे पसरून झालेलं आहे आपल्या दोन पानावरती. आता आपण काय करायचं, हा थोडासा छोटा आहे, मग आता हा घेऊया. हा पण आता जो उलटा ठेवला, आता हा आपल्याला हा उलटा आणि हा सुलटा, म्हणजे एकदा असा ठेवला की दुसरा असा ठेवायचा आहे आपल्याला. हे यालाही पसरून झालेलं आहे आपलं बॅटर. आणि आता आपल्याला चौथं पान घ्यायचं आहे, तर चौथं पान सुद्धा आपल्याला आता त्याच्या विरुद्ध ठेवायचं आहे. हा पान छोटा आहे आता बघा, म्हणजे खालती मोठे मोठे ठेवायचे, नंतर छोटे असले तरी चालतील.
आता हे सगळं बॅटर आपलं लावून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचे दोन फोल्ड मारायचे. आता इकडनं एक मारायचा असा आणि इकडनं एक मारायचा आहे असा. असे फोल्ड मारले की परत याला सुद्धा आपलं बॅटर लावून घ्यायचं आहे. हे बघा, यालाही आपलं बॅटर लावून झाले. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो टोक आहे, हा टोक आहे ना, जोपर्यंत आपल्याला रोल बनवायला जमेल असा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा आता इथे बरोबर गोल असा बनेल ना, म्हणून मी तो एवढं असं फोल्ड करून घेतलेला आहे. तर याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. याला असं फोल्ड करत करत जायचं आहे, असं हाताने पॅक पकडायचं आहे इकडे पुढे पण. बघा मस्त आपला रोल झालेला आहे इथे. आणि ते शेवटी जो टोक असतो त्याला पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून तो आपल्या वडीला पकडून धरतो. हे आहे ना असं पकडून ठेवतो, म्हणून इथे लास्टला पण पीठ लावायचं आहे. आणि असं आपल्याला रोल बनवून घ्यायचा. आणि हे दोन्ही साईडनी थोडंसं पीठ लावून पॅक करून घ्यायचं असतं. हे बघ इकडे पण ह्या दोन्ही साईडनी. अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम गोल गोल मस्त झालेला आहे. आणि आता हा मी इथे बघा आपल्या सगळ्या वड्या बनवून झालेल्या आहेत आणि इथे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आणि आता ह्या वड्या आपल्याला ह्या पाण्यावरती ठेवायच्या आहेत. आणि याच्यावरती ना जो व्यवस्थित झाकण बसेल ना असा बघा, हा माझं हे वाडवे आहे ना ते बरोबर याच्यावर बसतं बघा हे असं. आता मी ह्याच्यावर असं झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनटं चांगलं शिजून देणार आहे आणि पण नंतर चांगलं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला वड्या तळायच्या. आता हे 20 मिनिटानंतर आपण बघूया. आता इथे बघा 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे वड्या उघडून बघूया. हे बघा, ह्या वड्या आपल्याला शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या अशाच झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे आपल्याला आणि म्हणजे असंच ठेवून 1 तासानंतर बघायचं आहे ते की थंड आपोआप अशाच थंड होऊन द्यायच्या, जेणेकरून हे गरम पाण्याने त्या अजून शिजतील सुद्धा आणि नंतर थंड झाल्यावर तर थंड पण होतील. म्हणून ह्या अशाच आपल्याला 1 तासानंतर बघायचं आहे. तर बघा आपल्या वड्या शिजून झालेल्या, आता थंड सुद्धा मस्तपैकी झाले आहेत. हे बघा, हे पूर्ण थंड झालेले आहेत. अशा पूर्ण थंड होऊ द्यायच्या आणि मगच तळायला घ्यायच्या. आता मी इथे तेल तापत ठेवलेले कढईमध्ये आणि आता एक वडी मी कापून घेते. थंड झाल्या ना व्यवस्थित कट होतात हे बघा, मस्त अशी कट होते वडी. आणि अशा पातळ पातळ कट करायच्या म्हणजे कुरकुरीत होतात ते. हे बघा, आता बघा इथे तेल तापलेलं मी टाकून घेते. हे बघ, तळताना एकदम मस्त असं सुगंध वड्याचा सुटलेला, मस्त तिखट तिखट सुद्धा असा वास येतो मस्त, म्हणजे आपल्या तिखट असं मस्त झालेल्या आहेत वड्या आणि कुरकुरीत सुद्धा होणार आहेत. आणि असे पातळ पातळ कट केलं ना मग कुरकुरीत होतात ते, जरा पातळ पातळ कट करायचा.
आणि तेल आहे ना असं कडकडीतच तापवून द्यायचं आणि नंतर वडी टाकायची. तेल जर जास्त चांगलं गरम नाही झालं ना तर वड्या सुटतात ते. आता ह्या वड्या आपल्या झाल्या आहेत, मी काढून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेल्या आहे वड्या. आता हे मी अर्धे राहिलेले ते कट करून घेते. आता हे सुद्धा आपण तळून घेऊया. आळूवडीची ही मी दुसरी पद्धत सांगितली, पहिली पद्धत सुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे, ती सुद्धा एकदम सोपी आहे बनवायला, मस्त आहे अशी. असे रोल जर कोणाला बनवायला येत नसतील तर ती पद्धत आपण बनवून बघायची. आणि असं आळूवडी ज्यांना खावाशी वाटते त्यांना बनवण्यासाठी सोपी आणि म्हणजे खावंसं वाटत असेल तर बनवू शकत नाही म्हणून कोण कोण बनवत नाही, तर ती एकदम सोपी पद्धत आहे, ती तुम्ही नक्की बनवून बघा. आणि नंतर ही सुद्धा बघा. हे बघा, आतापर्यंत ह्या सुद्धा वड्या तळून झालेल्या आहेत मस्तपैकी. आता मी ह्या सुद्धा काढून घेते आणि गॅस बंद करते. आता अशा प्रकारे आपल्या मस्त अशा आळूची वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता लेअर सुद्धा किती छान आलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम कुरकुरीत अशी वडी झालेली आहे. तुम्ही अशी वडी नक्की बनवून बघा आणि थंड होऊ द्यायची. आळूची वडी बनवली किंवा कोथिंबीर वडी जर बनवली ना, ती आहे ना पूर्णपणे थंड झाली ना तर ती व्यवस्थित कट करता येते. मग आपण व्यवस्थित कट केली की ती तळताना मग कुरकुरीत होते, म्हणून अशी थंड होऊ द्या आणि नंतर तळा. तर आळूवडीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.